डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील वडगाव लांडगा या ठिकाणी साकूर येथील मेंढपाळ महिला शारदा राहुल खेमनर हिच्यावर बिबट्यानं हल्ला केलाय. साकूर येथील मेंढपाळ खेमनर कुटुंब वडगाव लांडगा या ठिकाणी मेंढ्या चारतंय. रात्रीच्या सुमारास ते झोपलेले असताना अचानक बिबट्यानं त्यांच्या झोपडीत प्रवेश करून शारदा खेमनर यांच्यावर हल्ला केला आणि तिला ओढून नेत असताना त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं त्यांच्या पतीला जाग आली. त्यांनी काठी घेऊन पत्नीची सुटका केली. ही माहिती वनाधिकाऱ्यांना कळताच त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली. या जखमी महिलेला ताबडतोब उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं गेलंय.
रात्री आम्ही ना झोपेलो होतो. मेंढपाळी कोप आहे आमची, म्हणजे कागदाची. साडेचार वाजता आहे ना ते अचानक येऊन शिरलं, हल्ला केला. मी प पळालो पण ते माझ्या माझ्यावर फिरलं. मग उजूक मी पळालो, बाकीच्यांना आवाज देऊस ते पळून गेले.
कुठे धरलाय काय?
वडगाव लांड डोंगराच्या कडाला वस्ती आहे म्हणजे आमची. कुत्री पळून गेली, एक मेंढीला पण धरलं आणि हिला वडीत चालवलं होतं, पण मी मागून पळालो. ते काठी होती हातात, पण ते माझ्या पळत आले. मी ती काठी दिली टाकून, रग ओढून नेली बऱ्याच लांब. मोठ्याने आरडली, मग मी सोडवलं. त्याच्यातून आमची लहान लहान मुलं आहे, आम्हाला काहीतरी संरक्षण पाहिजे भाऊ, नाहीतर मग आम्ही पोटं कसे भरवायचे? आम्हाला दुसरा काय आधार नाही.
संगमनेरमधील ग्रामीण रुग्णालयात या महिलेवर उपचार सुरू आहेत. तालुक्यात बिबट्यांचं प्रमाण वाढलं असून नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाच्या वतीनं केलं गेलंय. आजपर्यंत बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झालेत. अनेकांचा बिबट्यानं जीवही घेतलाय. वन विभागानं या प्रकरणी खबरदारी घ्यावी अशी मागणी नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.